श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा उपाय. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आज आहे बघा वार सोमवार आणि आज आहे गौरीपूजन. मग आपल्याला गौरीपूजनसोबत एक उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये नक्कीच आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्या दूर होतील आणि चांगले बदल होतील. बघा, हा उपाय म्हणजे अन्नपूर्णा देवीला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील दारिद्र्य, गरिबी, पिढ्याना पिढ्या चाललेली ही दारिद्र्य दूर होईल. कुटुंबात येणाऱ्या अडचणी, आपण जे काही समजा काम करतो ते प्रगती होत नाही, कुठेतरी आपल्या कुटुंबाची प्रगती थांबलेली ती नक्कीच प्रगती व्हायला सुरुवात होईल. या सर्व समस्या दूर होतील असा हा उपाय आहे. बघा, आता गौरीपूजन, गौरी म्हणजेच माता देवी पार्वती आणि अन्नपूर्णा म्हणजेच पार्वती माता. तर मग आपल्याला यामुळेच अन्नपूर्णा देवीला एक वस्तू अर्पण करायची आहे. आज बघा प्रत्येकाच्या घरोघरी गौरीपूजन आहे. मग हा जो उपाय आहे तर तुम्हाला जर शक्य झालं तर सकाळी करा किंवा मग संध्याकाळी करा. गौरीपूजन झाल्यानंतर जरी तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल, मात्र हा उपाय वेळ काढून नक्कीच करा. बघा, आपल्याला काय करायचं आहे, अगदी सकाळी लवकर उठून आपले दररोजची कामं उरकून घ्यायचे. सकाळी उपाय केला तर सकाळी करा, संध्याकाळी केला तर आपल्याला उपाय करण्याच्या अगोदर बघा एक देवघरात दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा देवीला आता संध्याकाळी उपाय केला तर सकाळी तर आपला देवपूजा होतीच आहे, अभिषेक वगैरे समजा होतोच आहे. मग त्यामुळे संध्याकाळी तुम्ही ताटामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती घ्यायची, हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षदा, फूल दिव्याने ओवाळायचं, अगरबत्ती, धूप आणि त्यानंतर आपल्याला अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत. बघा, आता अक्षदा म्हणजेच तांदूळ. आता हे तांदूळ घेताना आपल्याला आपल्याला अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत. बघा, तांदूळ घ्यायचे आहेत. त्यानंतर अन्नपूर्णा देवीच्या आपल्याला अगदी डोक्यापर्यंत म्हणजेच खांद्यापर्यंत येतील याप्रमाणे अर्पण करायचे आहेत. आता तांदूळ अर्पण करत असताना ओम अन्नपूर्णाय देवे नमः म्हणा किंवा मग अन्नपूर्णा देवीचे जे स्त्रोत आहे त्याचे एक वेळा पठण केले किंवा मग तुम्ही मोबाईलवरती लावून आपण हे तांदूळ अर्पण करत असताना ऐकलं तरी देखील चालेल. त्यानंतर बघा आपल्याला आपण जे हे तांदूळ अर्पण केलेले आहेत त्यामध्ये देवी आपल्याला रात्रभर तशीच राहू द्यायची आहे, देवघरामध्ये ठेवायचं आहे हे ताट आणि दुसऱ्या दिवशी देवी आपली देवघरामध्ये ज्या ठिकाणी असते त्या ठिकाणी ठेवून द्यायची आणि हे तांदूळ तुम्ही खायच्या धान्यामध्ये जरी टाकले तरी देखील चालेल किंवा मग पक्ष्यांना टाकले तरी देखील चालेल. मात्र हा जो उपाय आहे तो नक्कीच करा. जीवनामध्ये अन्नधान्याची कमतरता कधीच भासणार नाही, खाल्लेल्या अन्नाची कधी बाधा होणार नाही. अन्नपूर्णा देवीचा आपल्या कुटुंबावरती आशीर्वाद प्राप्त होईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. घरातील ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत त्या दूर होतील आणि आपली प्रगती होईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. अगदी वेळात वेळ काढून नक्कीच करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.